नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 विषय गणित आणि आजचा घटक अपूर्णांक भाग 11 हा Digital Education या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होत आहे. तर या आजच्या या अपूर्णांकांच्या 11व्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण अपूर्णांकांचा लहान मोठेपणा यावर आधारित पुढचं उदाहरण पाहणार आहोत. ते म्हणजे असं की अपूर्णांकांचा चढता आणि उतरता क्रम यावर आधारित उदाहरणं. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न काय आहे बघा, तर पुढील दिलेले जे अपूर्णांक आहेत पर्यायांचे, त्यांचे जर आपण चढत्या क्रमाने लावल्यास तर सुरुवातीपासून दुसरा अपूर्णांक कोणता येईल. आता या दिलेले जे अपूर्णांक आहेत 1 4/7, दुसरा पर्याय 8 1/8, तिसरा पर्याय 6/3 आणि चौथा पर्याय 5/6. तर हे चारही अपूर्णांक आपल्याला काय करायचे आहेत, चढत्या क्रमाने मांडायचे आहेत. तर मित्रांनो आपण मागच्याच भागामध्ये 10व्या भागामध्ये काय पाहिलं होतं की अशा प्रकारचे अपूर्णांक असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपण फरक काढून त्या फरकाचा लसावी काढून लसावीने अंशाला गुणायचा आहे, हे शिकलेलो आहोत. आणि त्यानुसार आपल्याला लहान आणि मोठा अपूर्णांक शोधायचा आहे. ठीक आहे, तर बघा परत एकदा आणखी आपण त्याची उजळणी करून घेऊ. याचा फरक 3, याचा फरक 7, याचा फरक 3, याचा फरक 1 आणि या चौघांचा लसावी येतो 21. 21ने आपल्याला आता काय आहे, लसावीने यांना गुणायचं आहे. इथे येतं 84, 21 1 21, 21 6 126 आणि 21 5 105. आता याच्यामध्ये आपल्याला चढता क्रम लावायचा. चढता क्रम आपण कुठून लावतो, तर लहानाकडून मोठ्याकडे. मग आता पहिला कोणता येईल, 1/8, दुसरा कोणता येईल 4/7, तिसरा कोणता येईल 5/6 आणि चौथा येईल 6/3, हा चौथा येईल. म्हणजेच आता पहा आपण चढता क्रम लावलेला आहे. चढत्या क्रमाने आता लावल्यामुळं आपल्याला दुसरा अपूर्णांक कोणता मिळालेला आहे, तर 4/7, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचा अपूर्णांक सापडलेला आहे. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. लक्षात आलं तुम्हाला? आता समजा याचा जर उतरता क्रम असता, उतरता क्रम असता तर कोणता आलं असतं पहिला बघा, तर 6/3 आलं असतं, 5/6 आलं असतं दुसऱ्या क्रमांकाचं, 4/7 तिसऱ्या क्रमांकाचं आणि 1/8 हे चौथ्या क्रमांकाचं आलं असतं. हे नीट आपण लक्षात घ्या.
काय काय वेळा काय देतील, इथे अपूर्णांक देतील एक 5-6 आणि त्याचा चढता उतरता क्रम लावा. त्याच्यातलं मधलं, शेवटचं, सुरुवातीचं, डावीकडून पाचवं, उजवीकडून दुसरं, अशा प्रकारे आपल्याला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. आणि कसाही प्रश्न येऊ देत, आपल्याला एकदा ही ट्रिक समजून आली तर नक्कीच आपण ही उदाहरणं योग्य प्रकारे सोडवाल, यात काही शंका नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण सहभागी झालात आणि अपूर्णांकांचा चढता उतरता क्रम कशा प्रकारे लावायचा हे समजून घेतलात. यासारख्याच आणखी काही उदाहरणांचा आपण देखील सराव करायचा आहे आणि आजच्या या भागामध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.